नमस्ते. थंडगार दही घालून मनाला आणि शरीराला थंडावा देणारा स्पेशल दही भात करून पहा. काही जण पक्के भातप्रेमी असतात, त्यांना गरमागरम वरण भात, तूप मीठ भात जसा आवडतो तेवढ्याच प्रमाणे ते फोडणी दिलेला शिळा भातही खाऊ शकतात. भात उरला की त्याला फोडणी घालायची, हे बहुतांश घरातलं नेहमीचंच काम. हा भात तर चवदार होतोच, पण आता उन्हाळ्याच्या दिवसात मात्र थंडगार दही घालून मनाला आणि शरीराला थंडावा देणारा स्पेशल दही भात करून पहा. चला तर मग दही भात कसा बनवायचा त्याची रेसिपी पटकन बघून घेऊया.
दही भात बनवण्यासाठी आहे ना आपण इथे ना लागणारे पहिले साहित्य बघूया. तर मी त्याच्यासाठी आहे ना एक बाऊल भात घेतलेला आहे, एक वाटी दही घेतलेला आहे, आपल्याला लागेल त्यानुसार घ्यायचं. एक वाटी दूध घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ, चवीपुरती साखर, 2 चमचे तूप घेतलेलं आहे. फोडणीसाठी मोहरी आणि जिरा घेतलेला आहे, लाल मिरची घेतलेली आहे, कढीपत्ता आणि एक मिरची आहे ना कापून घेतलेली आहे, हिरवी मिरची आणि हिंग फोडणीसाठी. या रेसिपीसाठी आहे ना आपण ना आता सुरुवात करूया. तर त्या रेसिपीसाठी आहे ना मी आता एक सर्वप्रथम आहे ना मोठा बाऊल घेणार आहे. आता मी एक आहे ना बाऊल घेतलेला आहे. तर आता त्याच्यामध्ये आहे ना मी हा भात आहे ना काढून घेणार आहे. मी हा ना छान प्रकारे मोकळा करून घ्यायचा. हा भात आपण आहे ना मोकळा करून घेतला ना की त्याच्यामध्ये आता दही ॲड करणार आहे. आपल्याला जसं लागेल त्यानुसार थोडं थोडं करून आहे ना दही ॲड करून घेऊया. आणि त्याच्यामध्ये आहे ना मी दूध पण घालणार आहे, थोडं थोडं करून ॲड करून घ्या. हे दूध आहे ना त्याच्यामध्ये थोडं थोडं ॲड करत जायचं. आणि हा भात आहे ना दही आणि दूध टाकले झाला ना की ते छान प्रकारे आहे ना मिक्स करून घ्यायचा. आता हे बाकीचं उरलेलं आहे ना थोडं दही ॲड करते आणि हे दूध पण मी ॲड करते आणि हे ना छान प्रकारे आहे ना मिक्स करून घेऊया आपण.
आपला भात आहे ना हा दही आणि दूध टाकून तयार आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलेला आहे. तर आता मी त्याच्यामध्ये आहे ना चवीनुसार आहे ना मीठ टाकणार आहे आणि त्याच्यामध्ये चवीनुसार साखर पण ॲड करणार आहे. जसं तुम्हाला पाहिजे गोड किंवा चवीनुसार अशा कमी गोड किंवा जास्त गोड, त्यानुसार आहे ना आपण त्याच्यामध्ये साखर ॲड करून घ्यायची, साखर आणि मीठ. आता फोडणी देण्यासाठी आहे ना मी हे फोडणीचं पात्र म्हणजे भांडं आहे ना मी गॅसवर गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आहे ना मी 2 चमचे तूप ॲड करणार आहे. 2 चमचे ना तूप ॲड करून घ्यायचं. तूप चांगल्या प्रकारे तापलं ना की त्याच्यामध्ये मी मोहरी आणि जिरं मी घालणार आहे. जिरं आणि मोहरी छान प्रकारे तडतडली ना की त्याच्यामध्ये मी कढीपत्ता घालणार आहे. कढीपत्ता ॲड करते. आणि ही हिरवी मिरची आणि लाल मिरची ॲड करते. आणि ही फोडणी आहे ना छान प्रकारे ना चमच्याने मिक्स करून घ्यायची. आणि आता त्याच्यामध्ये आहे ना मी हिंग घालते फोडणीला. थोडंसं हिंग ॲड केलं आहे फोडणीमध्ये. आता आपली फोडणी आहे ना तयार आहे. मी आता गॅस बंद करून घेते. आता तयार झालेली फोडणी आहे ना मी या दही भातामध्ये टाकून घेते. फोडणी देऊन झाली ना याला छान प्रकारे मिक्स करायचं. हे आपला हा दही भात खाण्यासाठी तयार आहे. उन्हाळ्यातून शरीराला थंडावा देणारा असा दही भात आपला तयार आहे. अशाच प्रकारे तुम्ही पण हा दही भात ह्या उन्हाळ्यात करून बघा.